श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थम श्रीपूर्णप्रज्ञदर्शन या डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या ते 43व्या भागात मी Pushpa Puranik आपला सर्व श्रोत्यांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. आज पहिला मुद्दा आहे गंगेकडून गुरुवंदना. श्री गुरुभ्यो नमः. श्री हरये नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. यानंतर श्री मध्वांनी हस्तिनापुरास भेट दिली. ते क्षेत्र तर त्यांच्या भीमसेनावतारातील युवराज म्हणून 36 वर्षांच्या दीर्घकालपर्यंतचे कार्यक्षेत्र होते. युधिष्ठिर महाराज म्हणून व अर्जुनादी त्यांचे आज्ञाधारक होऊन स्वतः भगवंत श्रीकृष्ण, श्री वेदव्यास आणि परशुराम या आपल्या अन्य दोन रूपांनीही पुन्हा पुन्हा त्या क्षेत्रास भेटी देऊन त्यांना अनुग्रहित केल्याचे ते स्थळ होते. भीमसेन रूपात दुर्योधन दुःशासनादी कौरवांच्या विनाशाची प्रतिज्ञा केली गेली हे ते स्थळ होते. येथील यज्ञमंडपामध्ये पाचही पांडवांनी प्रत्येकी 3-3 वेळा म्हणजे एकूण 15 वेळा अश्वमेध याग श्री व्यासांच्या नेतृत्वाखाली संपन्न केला होता. जवळूनच वाहणाऱ्या गंगेमुळे ते क्षेत्र संपूर्ण विश्वातील परमपावन क्षेत्रापैकी एक म्हणून मान्यता पावलेले. येथपर्यंत पोहोचेपर्यंत चातुर्मासाचा काळ समीप येऊन ठेपला. तेथील जनतेच्या प्रार्थनेनुसार तो चातुर्मासाचा काल तेथेच व्यतीत केला. तेव्हा त्यांची वस्ती ज्या मठात होती तो मठ गंगा नदीपासून थोडासा लांब होता. अपूर्व असे ज्ञानकार्य चालले होते. दिवस त्यात कसे गेले समजलेही नाही. जनलोकांना तर सत्यलोकी असल्याचाच अनुभव येत होता. तेथे दुःखी होती ती केवळ गंगादेवी मात्र. ते निवासस्थान होते तो मठ लांब होता, म्हणजे स्वतः गंगादेवीला मध्वांपासून लांब असल्यासारखे वाटले. दिवस पुढे सरकत होते तसे तिचे दुःखही वाढत होते. शेवटी एक दिवस गंगेकडून राहावेनासे झाले. तेथपर्यंत जाऊन त्यांच्याकडून अनुग्रह प्राप्त करण्याचा तिने निश्चय केला. गंगामाई प्रवाहित होऊन स्वतंत्रपणे त्यांच्या निवासस्थानापर्यंत येऊन पोहोचली. स्वतंत्ररित्या गंगामाई त्या मठापर्यंत आल्याबद्दल लोकांना तिचे कौतुक वाटले. पाहता पाहता त्या प्रवाहामधून दिव्य रूप धारण करून ती प्रवाहाबाहेर वर आली. दुरूनच तिने लोकगुरू श्री मध्वांना वंदन केले. या कृतीतून धन्यता व्यक्त करून पुन्हा परत मागे फिरली. काशीहून उडुपीस मध्व सरोवराकडे धावून येणारी हीच गंगा अशा प्रकारे लांब अंतरावरील मठापर्यंत आली, यात काय आश्चर्य? परंतु ही पार्श्वभूमी माहीत नसणाऱ्या लोकांना तसेच नव्याने शिष्यत्व पत्करणाऱ्यांना मात्र ही घटना पाहून आश्चर्य वाटले. यामुळे हरिगुरूंप्रती व शास्त्र प्रपंचामध्ये श्रद्धा भक्ती त्यांच्यात वाढण्याचा योग मात्र त्यांना प्राप्त झाला. जिथे प्रत्यक्ष शारदा देवीच नमन करते त्या ज्ञानसागराला गंगादेवीने नमन केले, यात आश्चर्य वाटण्याजोगे काय आहे? पुढील मुद्दा आहे दशोपनिषद भाष्य, म्हणजे उपनिषदांवर भाष्य. ब्रह्मसूत्र भाष्य उलगडून दाखविणाऱ्या श्रीमध्वांकडे जिज्ञासू वृंदाने प्रार्थना केली. वेदार्थ निर्णय समजावून देणाऱ्या ब्रह्मसूत्रांचा अंतर्भाव आपण सूत्रभाष्याद्वारे उलगडून दाखवलात. कृपया या प्रकारचे एक भाष्य उपनिषद प्रस्थानाची रचनाकृती, ज्यामुळे आम्हास उपनिषदांचे यथार्थ ज्ञान प्राप्त होईल अशी कृती रचून द्यावी. उपनिषदांचे समग्र दर्शन प्रकाशित करावे. श्री मध्वांनी त्यांची प्रार्थना मान्य करून सकल दशोपनिषदांवर भाष्यरचना करून दिली. ते दशोपनिषद ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद अशा चारही वेदांशी संबंधित असून त्यांचे प्रतिनिधित्व करतात. याशिवाय या दशोपनिषदांवर अद्वैतीयांनीही म्हणजे अद्वैत मानणाऱ्यांनी भाष्यरचना करण्याचा प्रयत्न केला होता.
अत्यंत सुविस्तृत आणि सुस्पष्ट त्यांना उत्तरादाखल स्पष्टीकरण देण्याच्या हेतूने श्री मध्वांनी दशोपनिषदांवर भाष्यरचनाकृती दिली. त्यांच्यातील ऐतरेय भाष्य गुरु तोट्टंतिलाय यांना गुरुदक्षिणेच्या रूपात आविष्कृत करून झाले होते. त्याचे श्रवण करून अर्थ जाणून घेण्याचा लाभ सत्यतीर्थांनी घेतला होता. ऐतरेय उपनिषदाची महती श्रेष्ठत्व असे आहे की उपनिषद ऋग्वेदातील आहे आणि त्याचबरोबर सर्व उपनिषदांमध्ये अत्यंत गहन उपनिषद म्हणून ते ओळखले जाते. यापूर्वी त्या उपनिषदाचे स्वरूप जाणून घेण्यातच सारे विफल ठरले होते. गुरु मध्वांची या उपनिषदाची भावोक्ती सुस्पष्टपणे विशद करण्याची शैली केवळ अनन्यसाधारण होय. याचप्रमाणे ती अन्य 9 उपनिषद भाष्य उपनिषदांच्या चिंतनांची नवीन दालनेही उघडून दाखवितात. वेदांनीच सांगितले आहे की ऋषी, छंदस आणि देवतांच्या यथार्थ ज्ञानाशिवाय वैदिक शास्त्राध्ययन करणे अनर्थ ओढविणारे आहे. यापूर्वी रचण्यात आलेल्या भाष्यांमध्ये अशा प्रकारच्या विचारांबद्दल विवरण देणारे मूलभूत कार्य करण्यात आले नव्हते. अद्वैत भाष्यही यास अपवाद नव्हते. ही त्रुटी सर्वप्रथम श्री मध्व भाष्यांकडून केली गेली. यातच भाष्याचे श्रेष्ठत्व आहे. याचबरोबर उपनिषदांच्या अर्थविवेचनास ऋक्संहिता, यजुसंहिता, ऐतरेय संहिता, सामसंहिता आदी प्राचीन व्याख्यान ग्रंथ, ब्रह्मांडादी पुराणातील विवरणही, शब्दनिर्णय, वाक्यविवेक आदी वेदार्थ निर्णयकोशांचा विपुलतेने उपयोग करून घेणारे एकमात्र दार्शनिक <clears throat> Shri Madhva आहेत. हे श्री मध्वांचे नैपुण्य होय. <clears throat> आज आपण येथेच थांबत आहोत. पुन्हा भेटूया पुढील भागात. पुढील भागातील पहिला मुद्दा असेल गीता तात्पर्य निर्णयाची रचना. तोपर्यंत नमस्कार. श्री भारती रमण मुख्य प्राणांतर्गत श्रीकृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.